श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मी कोमल स्वागत करते तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, चॅनलवरती नवीन आला असाल आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करते करूयात आजच्या या व्हिडिओला. तर मित्रांनो, असं होतं ना, आपण ज्यांनी जी सेवा सांगितली ती सेवा आपण करतो. स्वामींना नेहमी विनंती करतो की स्वामीराया मी तुझे हे पारायण करेन, स्वामीराया तुझे मी एवढे नामस्मरण करेन, पण माझे एवढे काम कर, मला या संकटामधून बाहेर काढ. तरी आपली ही प्रार्थना स्वामींपर्यंत पोहोचत नाही आणि आपल्याला ज्या काही इच्छा पूर्ण होत नाहीत. मग मंडळी, एक कोणतं असं काम केल्याने मुळे आपल्या इच्छा पूर्ण होतील? तर मंडळी, आज तीच माहिती मी आपणा सर्वांसाठी घेऊन आलेली आहे की अशी कोणती उपासना आहे की स्वामी प्रसन्न होऊन आपली प्रार्थना त्यांच्यापर्यंत पोहोचून आपल्याला चांगलं फळ देतील. तर बघा मित्रांनो, नेहमी आपले असे प्रश्न असतात की ना की मी नेहमी स्वामींचे किती नामस्मरण करते, की स्वामींना हाका मारते, परंतु का स्वामी मला या दुःखातून बाहेर काढत नाहीत? मग असं कोणता उपाय आहे तो केल्यामुळे आपली जी सगळी महत्त्वाची कामे मार्गी लागतील? तर बघा, मग ती सेवा अशी आहे की ती सेवा आपल्याला एकवीस दिवस करायची आहे. मंडळी, हा उपाय जर तुम्ही केलात ना तर एकशे एक टक्के तुमची सगळी कामे मार्गी लागतील, तुमच्या सगळ्या आर्थिक अडचणी सुटतील आणि स्वामी तुम्हाला हे उपाय करण्याची शक्ती पण देतील. तर बघा मित्रांनो, हा उपाय तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून सुरू करू शकता. उद्याच गुरुवार आहे मित्रांनो, तुम्ही उद्याच्या गुरुवारपासून सुरू करू शकता. तर अमावस्या असेल तर ही सेवा नका करू, त्या दिवसापासून ही सेवा नाही करायची. तर काय करायचं मंडळी, सकाळी जेव्हा आपण स्वामींची पूजा अर्चना करतो, आपल्या घरच्या देवांची पूजा करतो, ती झाल्यानंतर आपल्याला एक तांब्याचं तामण घ्यायचं आहे, आपल्यासमोर ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्या हातामध्ये पाणी घेऊन एक फुल घ्यायचं आहे. त्यानंतर अक्षदा, हळदी कुंकू आणि त्यानंतर त्यानंतर त्या तामणामध्ये आपल्या हातावरती पाणी सोडून तुमचं संपूर्ण नाव घ्यायचं, तुमचं गोत्र बोलायचं आणि त्या तामणामध्ये तुमची जी काही इच्छा आहे, तुमचं जे काही महत्त्वाचं काम आहे स्वामींना सांगून तुमचा संकल्प सोडायचा आहे. स्वामी, माझे हे हे काम होऊ द्यात, मी तुमच्याजवळ ही गोष्ट कबूल करते आणि ते मी करणार असा संकल्प करायचा. आणि त्या गुरुवारपासून तुम्हाला लगातार एकवीस दिवस ही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, ती तुम्हाला करायची आहे. तर मंडळी, स्वामींसमोर बसून रोज तुम्हाला अगरबत्ती लावून अकरा माळी जप करायचा आहे. अकरा माळी स्वामींचा जप करायचा आहे, रोज रोज करायचा आहे. आणि अकरापेक्षा जास्त आणि अकरापेक्षा कमी तुम्ही जेव्हा अकरा माळी जप करणार तेव्हा मनोभावे स्वामींना म्हणा की स्वामी, ह्या एकवीस दिवसामध्ये मी तुमचा रोज अकरा माळी जप करणार आहे, पण माझं हे काम होऊ द्या.
पण न चुकता रोज तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे. एकवीस दिवस तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे. पण मित्रांनो, त्या एकवीस दिवसामध्ये तुम्ही ज्या टायमाला जप करणार त्याच वेळेस तुम्ही तुम्हाला त्याच टाइमला तुम्हाला जपाला बसायचं आहे रोज. एकवीस दिवस तुम्ही ज्या टायमिंगला पहिल्याच गुरुवारपासून एकवीस दिवस तुम्ही ज्या टायमिंगला जपाला बसणार आहे तोच दिवस तोच टाइम तुम्हाला ठेवायचा आहे. आणि मंडळी, सेवा अगदी मनापासून श्रद्धेने करा, तुमची सेवा नक्की स्वामींपर्यंत पोहोचेल. कारण मंडळी, स्वामींच्या नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे, त्यामुळे सेवा अगदी निर्मळ मनाने करा. कारण या सेवेचा स्वतः मला अनुभव आलेला आहे, म्हणून ही माहिती मी तुमच्यापर्यंत या व्हिडिओमधून तुम्हाला सांगत आहे. तर मंडळी, ईश्वर माहिती आहे का तुमची सेवा बघतोच, पण तुम्ही कर्म कसे करता हे पण बघतो. स्वामी नेहमी सांगतात, तू माझं नामस्मरण कर पण माणुसकी जप, माणुसकी विसरू नको. आणि बघा, जेव्हा तुम्ही हा संकल्प स्वामींसमोर सोडणार तेव्हा जी निगेटिव्हिटी जी असते ना ती देखील तुमची परीक्षा घेत असते. त्यामुळे तुम्हाला अकरा माळी अकरा माळी पूर्णच करायची आहे आणि तुमच्या बुद्धीलाही सांगायचं आहे, मला हा अकरा माळी जप करायचाच आहे, मला अकरा माळी या पूर्णच करायच्या आहे. तुम्ही सेवा एकवीस दिवस नक्की करून पहा, तुम्हाला खूप छान अनुभव नक्की येईल. आणि तुमचा जेव्हा हा संकल्प पूर्ण होणार त्या दिवशी स्वामींना गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यांना आवडणारे पदार्थ नैवेद्यामध्ये करा, पुरणाची पोळी करा किंवा बेसनचे लाडू, काही गोष्टी गोड पदार्थ करायचा आहे. तर मंडळी, ही सेवा स्वामी महाराज महाराजां ही सेवा स्वामी महाराज तुमची नक्की पूर्ण करो. स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यावर अखंड राहो. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. चॅनेलला लाईक करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ माझी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला येणारे अनुभव माझ्यावर नक्की शेअर करा. धन्यवाद मंडळी.